नांदेड शहरालागत असलेल्या मोजे इंजेगाव येथील महिला सरपंचाच्या वतीने विविध मागण्यासाठी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन. त्या मागण्या पुढीलप्रमाणे: वैयक्तिक शौचालयाचा लाभ घ्या, फुलशेतीला गुलाब मार्कआउट घ्या, जनावरांचे गोठे यासाठी कार्यक्षम आदेश घ्या, जलजीवन मिशन अंतर्गत गावात कामे सुरू करा, स्मशानभूमीची जागा नावावर करून स्मशानभूमीसाठी डीपीडीसी अंतर्गत रस्ते करा. या मागणीसाठी इंजेगाव येथील महिला सरपंचाचे जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन. यावेळी माध्यमांशी बोलताना महिला सरपंच मुक्तताई पंचलिगे.
नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. नांदेड तहसीलला गेल्या तीन महिन्यापासून आम्ही पत्र वारंवार देत आहोत. तसं आम्ही ठराव पत्रक बी दिलेलं आहोत. त्याच्यासोबतच की स्मशानभूमीची जागा लावून देण्यासाठी, गावठाणमध्ये आमची जागा आहे ती लावून देण्यासाठी स्मशानभूमी नाही आहे. ते त्र्याऐंशीचं पुनर्वसन आहे, मात्र एक पण स्मशानभूमी नाही. दुसऱ्या गावाला जातीप्रमाणे स्मशानभूमी आहेत, माझ्या आमच्या इथे एक पण नाही आहे. तर त्यांनी लक्ष काही देत नाही आहेत. आम्ही उपोषणाचा पण इशारा केला होता, तरी पण त्यांनी लक्ष दिलेलं नाही आहे. आणि पुन्हा म्हणलं तर आमच्या गावामध्ये पाच वर्ग आहेत, मात्र खोल्या तीनच आहेत. लेकरं पावसामध्ये बसून शिकत आहेत, वारंवार त्यांचे दप्तर ते भिजत आहेत, पावसामध्ये बसून जेवण करत आहेत. त्यांना खोल्या सीओ मॅडमना उपलब्ध करून द्यावे. पुन्हा आमच्या गावामध्ये अंगणवाडी पण नाही आहे. अंगणवाडी लेकरं असं रस्त्यावर बसून खाऊ खातात. पुन्हा आमच्या इथं मंदिर आहे, मंदिरावर बसून खाऊ खातात. चिरट वगैरे मच्छर ते लेकरांच्या खाण्यावर बसत आहेत, दुष्परिणाम होत आहेत, लेकरं वारंवार बिमार पडत आहेत. आणि पुन्हा म्हणलं तर आमच्या इथं फुलबाग शेतीसाठी तीन फायली मंजूर आहेत. आज शेतकरी राजा जो खाण्यासाठी काहीच नाहीये, तरी सुधील शेतकरी राजा काहीतरी आपल्या लेकरांचं पोट भरण्यासाठी जो गुलाब शेतीचा मार्ग धरलेला आहे की करूच आपण काहीतरी लेकराच्या पोटासाठी म्हणून. तर ते इंजिनियर म्हणतोय की त्या इंजिनियरचं नाव आहे लोखंडी इंजिनियर म्हणून आहे, तर तो म्हणतोय की आम्हाला हेलिकॉप्टर पाठवून द्या, आमचे हातपाय भरायले चिखलामध्ये. असं उद्धटपणानं तो भाषा बोलत आहे. नसा दहा दिवस थांबा, पंधरा, असं दोन महिने झालं तो गावामध्ये येत नाहीये. वारंवार आम्ही सांगित आहोत की या आता कोर्ट झाले, आता कोर्ट नाही म्हणते आमच्या चिखलानं. अरे शेतकरी चिखलामध्ये बुडून चाललेला आहे, वाहून चाललेला आहे. तुम्हाला एक दिवस शेतामध्ये येऊ शकत नाही का? तुमचे पगारी काय शे पाऊस पडल्यामुळे बंद होत नाही काय? नाही, शेतकरी तर उपाशी झोपत आहे आज. आता तुमचे पगारी बरोबर तुम्हाला भेटत आहेत. सीओ मॅडमला पाठवून द्यावा त्यांना हेलिकॉप्टर, वरून मार्कआउट टाकू द्यावा, डायरेक्ट शेतामध्येच उतरू द्यावा त्यांचं हेलिकॉप्टर. आमच्याजवळ ते तेवढी ऐपत नाही ना आम्हाला हेलिकॉप्टर पाठवून द्यायची. आणि पुन्हा शौचालयाचे आम्ही गेल्या दोन वर्षापासून फॉर्म दिलेले आहेत. गेल्या वर्षी पण शौचालयाचे पैसे पडलेले आहेत, मग आमच्या गावाला पडलेले नाहीत, कारण पंचायत समितीहून इकडे दाखलच झालेले नाही आहेत फायली. या वर्षी पण पैसे आलेले आहेत. आम्ही कालच विचारून आलेले आहोत की इकडे फायली आलेल्या आहेत का पंचायत समितीहून. ते म्हणतात की आणखीन तुमचे फायली आलेले नाही. दोन दोन वर्ष शौचालयाचे फायली दाखल करून सुद्धा आज लाभार्थ्याला पैसे भेटत नाहीत. कोणती तरी शासनाची मदत आमच्या लाभार्थ्यांना भेटली पाहिजे. फुलबाग शेतीची भेटत नाही, शौचालयाचे पण भेटत नाही. घरकुल भेट घरकुल रे रेतीसाठी आम्ही वारंवार पत्र देत आहोत, ते सुद्धा आम्हाला पावत्या भेटत नाहीत, वाउचर भेटत नाहीयेत. पुन्हा गोठे बळीराजा तर पाव म्हणजे शेतकरी तर पावसात भिजतच आहे, मात्र बळीराजाला तर आडोशा म्हणून शेतकऱ्यांनी बळीराजासाठी शेड बांधलेले आहेत. आपल्या ऐपत नसताना सुद्धा बळीराजाला त्यांनी आडोसा केलेला आहे. तर ते सुद्धा आज आमचे फायली रुकवले गेलेले आहेत. बळीराजासाठी शेड बांधला शेतकरी, मात्र आता शेतकरी उपाशी मरत आहे की ते पैसा कुठून फेडाव. वरी शासनाचा पैसा आलेले आहे, मात्र इथं खाली पैसा येत नाहीये. मग शेतकरी करावं तर काय करावं? बळीराजा शेतकरी ह्या दोघांची पण आज परिस्थिती खूप बिकट आहे. आणि नऊ फायली आमचे तसेच ठप्प बसलेले आहेत आणि पहिल्याच्या फायली सुद्धा पैसे आणखीन पडलेले नाही आहेत. पहिल्याचे फायली पण तसेच केलेले आहेत. म्हणून सी ओ मॅडमला एवढीच विनंती आहे की इंजेगावकडे लक्ष द्या. वारंवार इंजेगावची महिला सरपंच उपोषण करत आहे, उपोषणाला बसत आहे. का इंजेगाव तुमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आहे की नाही एवढे तरी शोधायला पाहिजे की असं कोणताच गाव नसेल जिथं स्मशानभूमी, अंगणवाडी, ग्रामपंचायत असं नाही ते. मात्र इंजेगाव पहिल्या नंबरला निघणार आहे. सी ओ मॅडमला विनंती आहे की इकडं लक्ष द्यावे. नसता जर एवढं बोलून बी एवढं म्हणून बी जर ते लक्ष देत नसतील तर उद्या सरण रचून सरणावर बसून आंदोलन होणार आहे, याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.